मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात थंडी जाणवायला सुरुवात झालेली आहे. मुंबईमध्ये रात्री म्हणजे बुधवारी रात्री जे आहे ते सर्वात कमी तापमानाची नोंद जी आहे ते मुंबईमध्ये झालेली आहे. एकोणीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद जी आहे ती मुंबईमध्ये काल रात्री झाल्याचं मुंबई हवामान विभागाने माहिती दिलेली आहे. सांताक्रूज वेधशाळेच्या अंदाजानुसार बुधवारी रात्री जे आहे ते एकोणीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर कुलाबा वेधशाळेच्या अंदाजानुसार किमान तापमान जे आहे ते बुधवारचं एकवीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस होतं, तर दुपारचं किमान तापमा कमाल तापमान जे आहे ते तीस पूर्णांक आठ अंश होतं, तर सांताक्रूज वेधशाळेच्या अंदाजानुसार बत्ती बत्तीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमान जे आहे ते मुंबईमधलं नोंदवलं गेल्याची माहिती जी आहे ते वेधशाळेकडून देण्यात आलेली आहे. तीस नोव्हेंबरनंतर पहिल्यांदाच जे आहे ते वीस अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाची नोंद जी आहे ती मुंबईमध्ये झाल्याचं पाहायला मिळतं आहे. आणि आणखी काही दिवसांमध्ये म्हणजे येत्या पुढच्या आठवड्यामध्ये मुंबईमधली थंडी जी आहे आणखी वाढू शकते असा अंदाज जो आहे तो हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. मागच्या आठवड्या आपण मागच्या आठवड्यामध्ये जर पाहिलं तर थंडीची आर्द्रता आपल्याला जाणवत होती, परंतु काही दिवसामध्येच मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात थंडी दाखल होली असं देखील हवामान विभागाकडून माहिती देण्यात आली होती. आणि त्यानंतर जे आहे ते काल बुधवारी रात्री जे आहे ते सर्वात कमी हवामान हवामानाची नोंद जी आहे ते सांताक्रूज वेधशाळेच्या अंदाजानुसार वर्तवण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन हरी नेगीसह Nivrutti Babar, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.